मला माजलगाव शहरामध्ये आल्यानंतर परळी वैद्यनाथमध्ये सुद्धा अनेक जणांनी निवेदन दिली. विशालगडावरती जी काही घटना घडली, आजही दिली, इथेही दिली निवेदन, आत्ताही देणार आहे आपल्याला. मी आपल्याला स्पष्टपणानं सांगतो की त्या घटनास्थळी स्वतः आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, जे राज्याचे उपमुख्यमंत्री, शासनाच्या वतीनं जाऊन ते तिथं भेटले आणि त्यांनी कालच या ठिकाणी महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या सर्व मुस्लिम समाजाला या ठिकाणी सांगितलं की कुणावरही अन्याय केला जाणार नाही आणि ज्यांनी कुणी अन्याय केला असेल त्याला कसल्याही प्रकारे आमचं हे शासन पाठी घालणार नाही, त्याला शिक्षा देईल. आजपर्यंत आम्ही आपल्याला स्पष्टपणानं सांगत आलोय की हे महायुतीचं सरकार आहे. महायुतीच्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आज आम्ही सोबत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा ही पुरोगामी आहे. जात पात धर्म पाळायचा विषय आमचा बिलकुल नाही. मी तर ज्या माझे अनेक, तुम्ही आजपर्यंत बघा, माझे अनेक भाषणं तुम्हाला युट्यूबवर सापडतील की ज्या दिवशी मताचं राजकारण मला जात पात धर्म करून काढावं लागेल त्या दिवशी मी घरी बसेल, पण मी राजकारण करणार नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीत विश्वास ठेवा की हे सरकारनेच, एकनाथराव शिंदे साहेबांनी, आदरणीय देवेंद्र भाऊंनी, आदरणीय दादांनी अतिशय या घटनेमध्ये लक्ष घातलेलं आहे आणि प्रत्येकाला या ठिकाणी ज्यांनी चुकीचं केलंय त्यांना शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही आणि ज्यांच्यावर अन्याय झाला त्याच्या पाठीमागे हे सरकार खंबीरपणाने उभे राहील. हा शब्द मी शासनाच्या वतीनं मंत्रिमंडळातला एक सहकारी म्हणून आज आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो. त्यामुळे आपणही आता सगळ्या गोष्टी आपल्या समाजाला, अपने कौम में भी ये बताना पड़ेगा कि सरकार ने ये भूमिका स्पष्ट रूप से की है और सरकार इस तरीके से काम को भी लगी है, पुलिस प्रशासन भी इस तरीके से काम को लगा है. इसीलिए आपने भी अपने कौम में ये बताना जरूरी है कि और पैनिक ना हो. क्या है, सब चीजें, एक घटना यहाँ जहां घटती है वहां का यहाँ तक असर होता है, इसको कई अलग अलग मोड़ दिए जाते हैं. हम नहीं चाहते कि ऐसी कुछ बात हो. सरकार ने पूरी तरह से इस बात को समझ के इसका पूरा इन्वेस्टिगेशन करके जो भी उसमें गुनहगार है उनको सजा मिलेगी और जिनके ऊपर अन्याय हुआ है उनको न्याय मिलेगा. ये मैं मेरी तरफ से, सरकार की तरफ से आप सबको जबान देता हूं.